पत्रकार एकजुटीचा, त्र्यंबकेश्वर हल्ल्याचा, त्र्यंबकेश्वर हल्ल्याचा.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी पुढारी न्यूज आणि झी चोवीस तासच्या प्रतिनिधी यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. त्र्यंबकेश्वर मधील हा पत्रकारांवरील हल्ला हा लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध सर्वत्र होणे गरजेचे आहे. त्यामुळे आज T V journalist association digital media विंगच्या वतीने आज buldhana येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये या आरोपींवर अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी पत्रकारांना शस्त्राचा परवाना देण्यात यावा आणि या पत्रकारांवर पत्रकारांना न्याय देण्यासाठी संबंधित गुन्हेगारांवर, त्या गुंडांवर कडक कारवाई करण्याची मागणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. लवकरच या पत्रकार संरक्षण कायद्याशिवाय त्यांच्या विरुद्ध मकोका कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रशासनाला आम्हाला नम-, आम्हाला आमची नम्र विनंती आहे की आपण पत्रकारांवरील होणार, होणारे हल्ले पाहता ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे असे आम्हाला वाटते.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढारी न्यूज चॅनल आणि झी चोवीस तासचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासह इतर चॅनलच्या प्रतिनिधीवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या घटनेचा buldhana टीव्ही जर्नलिस्ट आणि डिजिटल मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संपूर्ण गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे.